माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऊसाचे बिल मिळत नसल्याने आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून एका तरुणाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. दोन ऑगस्टला दुपारी चार वाजता शेतातील वस्तीवर औषध प्राशन केल्यानंतर उपचारासाठी त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारावेळी अठरा ऑगस्टला सकाळी नऊ वाजता त्याचा मृत्यू झाला. सुनील कुंभार असं अठ्ठावीस वर्ष त्या शेतकऱ्याचं नाव असून माहितीनुसार सुनील कुंभार यांनी दक्षिण सोलापुरातील धोत्री येथील गोकुळ साखर कारखान्याला मागील वर्षी ऊस पाठवला असून त्यांनी अद्याप बिल मिळालेले नसून ऊस जाऊन नऊ महिने झाले तरीही पैसे मिळाले नाही. पैशांची मागणी करूनही बिल मिळत नसल्याने दोन ऑगस्टला नैराश्यामध्ये येऊन शेतातील वस्तीवरच विषारी औषध प्राशन केले. या घटनेनंतर त्यांना तात्काळ सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान आठ दिवसांनी म्हणजेच अकरा ऑगस्टला त्यांचा मृत्यू झाला. कारखान्याकडून ऊसाचे बिल मिळत नव्हते. दुसरीकडे बँकेकडून कर्जाची रक्कम भरण्यासाठी तगादा सुरू होता. या त्रासाला कंटाळून मुलाने आत्महत्या केली आहे. त्याच्या खिशात चिठ्ठी सापडली असून त्यात या सर्व बाबींची नोंद आहे, असं मयत सुनीलचे वडील चौडप्पा कुंभार यांनी म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.